गावाचं आराध्य दैवत बोधेश्वराच्या चरणी मी नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करते. ज्यांना जाणता राजा म्हणून आपण ओळखतो, ज्यांनी रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि इतिहासाच्या पानावर राज्य केलं, अशा महाराजांना मी विनम्र अभिवादन करते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी मी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन करते. पुण्यश्लोक हे कुणाच्याही मागं लागत नाही, ते फक्त अहिल्याबाई होळकरांच्या मागे लागतं. कारण बारा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार त्यांनी केला, आपले देव धर्म सुरक्षित ठेवले, आपल्या हिंदू धर्माला संरक्षण दिलं. अशा मातेला मी विनम्र अभिवादन करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी पण मी विनम्र अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ अध्यक्ष सुरेखा ज्ञानोबा गडदे, उपसरपंच सुधीर शिंदे, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व भाजपा पदाधिकारी, रिपाई आठवले गट आणि सर्व पदाधिकारी, आणि चुकून अजून कुणाचं व्यासपीठाला वरचं नाव राहिलं असेल तर ते सगळे मान्यवर, आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या आणि साहेबांच्या तुम्ही सगळ्या सख्या लाडक्या बहिणी आहात, आणि माझ्या समोर बसलेले तुम्ही माझे आणि साहेबांचे सगळे सख्खे लाडके भाऊ आहात. आणि नेहमीच मुंडे कुटुंबियांवर वडील रूपी आशीर्वादाचं छत्र धरणारी तुम्ही वडीलधारी मंडळी आणि माता आहात. तुम्हाला धनंजय मुंडे साहेबांकडून, पंकजाताईकडून आणि माझ्याकडून सगळ्यांना सप्रेम नमस्कार. मी तुमचं सगळ्यांचं शब्दसुमनाने खूप खूप स्वागत करते आणि थोडीशी दिलगिरी व्यक्त करते की मागच्या दोन गावातून यायला आम्हाला इथं उशीर झाला, आणि धन्यवाद पण व्यक्त करते की तुम्ही सगळे कष्टकरी माणसं आहेत, महिला शेतात गेल्या होत्या, त्याच्यामुळे सगळ्यांचं तुमचं मी मनपूर्वक आभार मानते की तुम्ही एवढा वेळ इथं बसलात आणि आमचं मनोगत ऐकून घेण्यासाठी थांबलात, म्हणून तुमचं प्रत्येकाचं मी धन्यवाद व्यक्त करते. आता कारण असं आहे, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपले साहेब एका महत्त्वाच्या आता टप्प्यावर उभे आहेत आणि आता येणाऱ्या आपल्या असंख्य पिढ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. आपल्या प्रगतीसाठी, आपल्या सन्मानासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी आणि आपल्या हक्कांसाठी धनंजय मुंडे साहेबांना निवडून आणणं आता काळाची गरज आहे. कारण पंकजाताई पडल्या, चार दिवस माझ्या माता बहिणींच्या चुली पेटल्या नाहीत, त्यांच्या डोळ्याचं पाणी थांबलं नाही, त्यांचा निसटता पराभव झाला, आपल्या तरुण भावाने आत्महत्या केला, त्यांच्या चिता अजून डोळ्यासमोरून जात नाहीत.
जातीपातीचं कुठंतरी विषारी राजकारण आपल्या महाराष्ट्रात केलं जातंय. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जातीपातीला थारा नव्हता, पण आता आपण वेगळंच दूषित झालेलं वातावरण बघतोय आणि आपल्या साहेबांना एका चक्रव्यूहात अडकवलं जातंय अभिमन्यूसारखं. पण हे चक्रव्यूह इथली सुधा सुजान जनता भेदून काढेल, कारण ही इलेक्शन, ही निवडणूक तुम्ही हातात घेतलेली आहे आणि एकदा का निवडणूक जनतेने हातात घेतली की विजयाचा गुलाल लागल्याशिवाय राहत नाही, हा आत्मविश्वास मला आहे. आणि दोन हजार एकोणीसला तुम्ही जे साहेबांना मतदान रूपी आशीर्वाद दिलात, त्या मतदान रूपी आशीर्वादात एवढी मोठी ताकद होती की तुमच्या आशीर्वादाने साहेब आमदार म्हणून निवडून आले आणि ज्या मंत्रिपदाची शक्यता नव्हती ते मंत्रिपद सुद्धा आपल्याला मिळालं. एवढा आशीर्वाद तुमच्या, एवढ्या मतदानात तुमचा आशीर्वाद आहे. आणि ह्या वेळेस पण साहेबांना तुम्ही सगळेजण भरभरून आशीर्वाद द्या-, द्याल, ह्यात काही वादच नाही. आज इथं मत मागण्यासाठी मी जरी आले असले तरी तुम्हा, तुमच्याशी सुसंवाद साधण्यासाठी आज कृषी मंत्र्याची बायको म्हणून न येता तुमची सून म्हणून तुमच्याशी सुसंवाद साधण्यासाठी मी आलेली आहे. आपले साहेब एका जाती जमातीचे नेते नाहीत, ते अठरा पगड जाती जमातीचे नेते आहेत. साहेबांनी मंत्रिपदाच्या काळात कधी जात बघून काम केलं नाही. कुठल्याही गावाचा प्रस्ताव आला की साहेबांनी तो मान्य केलेला आहे आणि त्यांच्याकडून कुठल्याही गावाला जेवढा भरभरून निधी देता येईल तेवढा भरभरून निधी दिलेला आहे. असं अठरा पगड जातीचं नेतृत्व म्हणजे धनंजय मुंडे साहेब आहेत. आपल्या मराठा समाजासाठी दोन हजार दोन मध्ये जिल्हा परिषद मध्ये असताना मराठा आरक्षणाचा विषय मांडणारा एकमेव नेता म्हणजे धनंजय मुंडे साहेब होते. आणि विरो-, वि-, विरोधी पक्षनेता असताना विधान परिषदेमध्ये पण आरक्षणासाठी झगडणारे धनंजय मुंडे साहेबच होते. आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी साहेबांना जेवढं शक्य असतील तेवढ्या आर्थिक उपाययोजना साहेब करतील हा शब्द पण मी इथं देते. आणि आपल्या समाजातील मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना साहेबांनी आणलेली आहे आणि नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये मुलांना संधी देऊत आणि सगळ्यांचा विकास करूत हा शब्द पण मी इथं देते. आणि धनगर समाजासाठी पण माझ्या शेंड्या शेळ्या मेंढ्या पाळणाऱ्या बांधवांसाठी आर्थिक मदत करण्याचं काम आपल्या साहेबांनी केलेलं आहे. आणि तुमच्यासाठी पण सुलभ बचत सुलभ कर्ज योजना आहे, त्याच्यातून तुम्हाला वेळोवेळी व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव आपल्या साहेबांवर आहे. जेव्हा साहेब सभागृहात होते तेव्हा ते म्हणाले होते की जय भीम म्हणणं जर गुन्हा असेल तर तो मी हजार वेळा करेन आणि त्याच्यासाठी मला फाशीची शिक्षा झाली तर ती मी सहन करायला पण तयार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आंबेडकरांनी आपणाला आपल्या हक्कांसाठी, न्यायासाठी संघर्ष करायला शिकवला, एकत्र यायला शिकवलं. तसं धनंजय मुंडे साहेब कुठल्याच समाजाला विसरणार नाहीत, सगळ्या समाजांना एकत्र घेऊन पुढे चालतील आणि सगळ्यांनाच भरभरून निधी देतील, सगळ्यांचा विकास करतील, सगळ्यांना समान संधी देतील, हा शब्द पण मी तुम्हाला देते. साहेब मंत्री झाले पण कोरोनासारख्या महाभयानक रोगानं सगळ्या जगाला विळखा घातला, पण अशा काळात पण आपले साहेब डगमगले नाहीत. साहेबांनी एक हजार बेडचा दवाखाना लोखंडी सावरगाव इथे चालू केला, आठशे बेड ऑक्सिजन सहित पुरवले. पेशंट आणि पेशंटच्या जवळचा नातेवाईक, त्याचा नाश्ता, सकाळचा डब्बा आणि संध्याकाळचा डब्बा आपल्या साहेबांनी पोहोचवलेला आहे. पेशंटला लागणारी औषधं, रेमडेसिवीर सारखे इंजेक्शन साहेबांनी विनामूल्य सगळ्यांना पोहोचवलेले आहेत. मागच्या दोन तीन वर्षाच्या काळात जाऊन बघा, कोणी कुणाला शिवायला तयार नव्हतं, लॉकडाऊनचा काळ होता, पहिली कोरोनाची लाट, दुसरी कोरोनाची लाट, माणसातली माणुसकीच संपली होती. आपल्याच भागातलं कुणी आपल्या वेशीवर आलं तर आपण त्याला शिवून घ्यायला तयार नव्हतो. अशा काळात धनंजय मुंडे साहेब माणसात मिसळले, त्यांनी जागोजागी अडकलेले आपले भाऊ आणि बहिणींना आपल्या भागात परत आणलं आणि हातावरचे ज्यांचे पोट होते, काम केल्याशिवाय ज्यांची चूल पेटत नव्हती, अशा सत्तर हजार कुटुंबांना आपल्या साहेबांनी अन्नधान्याचं किट पोच केलेलं आहे. असं आपलं हे संवेदनशील नेतृत्व आहे. परत आपण सत्तेत नव्हतोच, परत दीड वर्षाचा मंत्रिपदाचा काळ आपणाला मिळाला. ह्या कृषी मंत्रिपदाच्या काळात आपल्या साहेबांनी, आता आपणाला सगळ्यांनाच माहिती आहे एक रुपयात काय येतंय, पण साहेबांनी एक रुपयात पीक विमा योजना आणली. कारण त्यांना माहिती होतं कधी शेतकऱ्याला ओला दुष्काळ आहे, तर कधी सुका दुष्काळ आहे, तर कधी पिकांवर रोगराई आहे, म्हणून तुमचं नुकसान होऊ नये आणि झालंच तर त्याच्या मोबदला तुम्हाला मिळावा म्हणून पीक विमा योजना साहेबांनी आणली आणि त्याचे पैसे आचारसंहिता संपली की आता तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, हे सांगायला पण मला खूप आनंद होतो. साहेबांनी नमो शेतकरी महासन्मान योजना इथं आणली, त्याच्यातून राज्यातून सहा हजार आणि केंद्रातून सहा हजार अशी वार्षिक बारा हजाराची मदत माझ्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा काळ आठवून बघा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना साहेबांनी हेक्टरी पाच हजाराचं अनुदान मिळवून दिलेलं आहे. पोखरा योजना ज्याच्यातून तुम्हाला विहिरी मिळाल्या, गायगोटा मिळाला, अशा बावीस उपयोजनांनी युक्त अशी योजना पूर्ण मराठवाड्याला साहेबांनी लागू केलेली आहे. कृषी महोत्सव साहेबांनी परळीमध्ये भरवला आणि तो यशस्वी करून दाखवला. त्यांनी केंद्राच्या कृषी मंत्र्याला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना परळीत बोलवलं आणि तो कृषी महोत्सव यशस्वी करून दाखवला. आणि सगळ्यात मानाचा मोठा तुरा म्हणजे महाराष्ट्र राज्याला भारतातलं एक नंबरचं कृषी राज्य म्हणून साहेबांनी जेव्हा प्राप्त करून दिला तेव्हा तो आपल्या सगळ्यांसाठी मानाचा तुरा होता असं मला वाटतंय. ह्या युतीच्या सरकारमध्ये असताना साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजना.